Namaskar Amravati. Shri Sant Shiromani Santaji Jagnade Maharaj यांच्या जयंतीनिमित्त प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मोफत रोग निदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. महानगर प्रमुख बंटी उर्फ भारत भूषण रामटेके यांच्या नेतृत्वात सूतगिरणी प्रभागात हे शिबिर पार पडले. या शिबिराचा अनेक गरजू नागरिकांनी लाभ घेतला. विविध रोगांची तपासणी, नेत्र तपासणी तसेच पात्र लाभार्थ्यांना मोफत चष्म्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला प्रहार पक्ष प्रमुख व माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांची उपस्थिती लाभली. तसेच जिल्हा प्रमुख वसू महाराज, महानगर प्रमुख बंटी रामटेके, युवक आघाडी शहर प्रमुख प्रशांत देशमुख, डॉक्टर भरत चाटे, गजानन बनारसे, विशाल आगरे, शेषराव धुळे, मनीष देशमुख आदी मान्यवरांसह प्रभागातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विषय आहे, निवडणूक समोर आहे आणि एक चांगला प्रयत्न आहे का दारू वाटून बिअर बारमध्ये नेल्यापेक्षा काय होतंय का, आजकाल निवडणुका ह्या अधिक वाईट मार्गाने नेऊन मतं घेण्याचा प्रथा वाढलेली आहे. सध्या सगळे उमेदवार रेस्टॉरंट, बिअर बारमध्ये पाहायला भेटतं आणि तरुणाई सुद्धा तिथंच दिसते. पण बंटी रामटेकेनं त्याच्यापैकी काही वेगळं केलेलं आहे. बिअर बारमध्ये आणि रेस्टॉरंटमध्ये तिकडे मटन चिकन खाऊ घातल्यापेक्षा आम्ही लोकांची रुग्णसेवा करून आम्ही मैदानात उतरतोय, हे त्याच्यातलं चांगलं काम. खरं तर हे आम्ही समजून घेतलं पाहिजे का दोन तीन मार्गानं जसं पैसा कमवता येतं तसं मतही घेता येतं. देशीच्या दारूच्या दुकानाचा लायसन घेऊन पैसे कमावता येते आणि मग डॉक्टरची सेवा देऊनही सुद्धा पैसे कमावता येते. म्हणजे एका इकडे जीव वाचून पैसे जमा करता येतं, दुसऱ्या इकडे जीव गमावून पैसे जमा करता येतं. हे असं दोनही याच्यात असा प्रकार चालू आहे आणि देशामध्ये सध्या मारामारी करूनच राजकारण केलं जातं. कधी मुसलमान हिंदूमध्ये भांडणं लावायचे, कधी जाती जातीमध्ये भांडणं लावायचे. एका इकडे ओबीसी उभा करायचा, दुसऱ्या इकडे मराठा उभा करायचा, एका इकडे एससी उभा करायचा, दुसऱ्या इकडे पुन्हा अधिक दुसरा कोणतरी उभा करायचा.